या 10 श्रीकृष्ण विचारांनी तुमचं आयुष्य बदलेल. नमस्कार मित्रांनो, कधी असा क्षण आला आहे का जेव्हा तुम्हाला वाटलं आयुष्यात सगळं माझ्या विरोधात चाललंय, तुम्ही मेहनत करताय पण यश मात्र दूरच वाटतंय? आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आपण जाणून घेणार आहोत श्रीकृष्णांचे असे अमूल्य विचार जे तुमच्या आयुष्याला नवी दिशा देतील. या विचारांनी लाखो लोकांचे आयुष्य बदलले आहे, मग तुमचे का नाही? या विचारांमधून तुम्हाला कधीही हार न मानण्याची प्रेरणा मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जीवन बदलणारे हे ज्ञान तुमच्या मनामध्ये रुजवा. कधी तुम्हाला असं वाटलंय का की लोक तुमच्याकडे नेहमीच तुमच्या चुका दाखवतात, पण तुमच्या मेहनतीचं कोणी कौतुक करत नाही? श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही कधी योग्य होता हे कोणालाही आठवत नाही, पण एकदा जरी चूक केली तर ते कायम लक्षात राहतं. त्यामुळे लोक काय म्हणतात याची चिंता सोडा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. 1. स्वतःवर विश्वास ठेवा. भरोसा स्वतःवर ठेवाल तर ती तुमची ताकद बनेल, पण जर तो इतरांवर ठेवला तर ती तुमची कमकुवतपणा बनेल. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहा. 2. माणूस एकटाच जन्माला येतो आणि एकटाच मरणाला सामोरं जातो. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्माची फळे मिळतात. म्हणूनच लोकांच्या गर्दीत चालण्याऐवजी व्यक्तीने आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एकट्याने आपली वाटचाल करण्यास व्यक्तीने घाबरू नये. 3. अत्याधिक आराम आणि अत्याधिक प्रेम माणसाला अपंग बनवते. म्हणूनच व्यक्तीने जास्त आराम आणि प्रेम करणे टाळले पाहिजे, अन्यथा व्यक्ती आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेते. 4. जे घडून गेले ते चांगलेच घडले आणि जे घडते ते चांगल्यासाठीच घडते आणि जे घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे. त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवून चांगली कर्मे करत राहा. 5. भीतीचा त्याग करा. जीवनात भीती बाळगणं म्हणजे स्वतःच्या क्षमतांवर शंका घेणं. नवीन संधीचा स्वीकार करा आणि निर्भय राहा. 6. क्रोधांवर नियंत्रण ठेवा. राग हा तुमच्याच मनशांतीचा शत्रू आहे. रागावर नियंत्रण ठेवणं म्हणजे जीवन अधिक सुखी करणं. 7. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणास ठाऊक जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावर असलेले मागच्या जन्माचे कर्ज असू शकते. 8. प्रत्येक दिवस नव्याने जगण्याची उमेद घेऊन येतो. त्यामुळे व्यक्तीने प्रत्येक दिवस मनापासून जगायला शिकलं पाहिजे, असं श्रीकृष्ण म्हणतात. 9. धैर्य, संयम ठेवा. तुमच्या प्रत्येक कृतीचा परिणाम असतो, पण तो योग्य वेळीच दिसतो. त्यामुळे संयम ठेवा आणि प्रयत्न करत राहा. 10. आनंद शोधा आणि सकारात्मक राहा. आनंद बाहेर नाही, तो तुमच्या आत आहे. सकारात्मक विचार ठेवा आणि जीवनाचा आनंद घ्या. मित्रांनो, श्रीकृष्णांचे हे विचार तुम्हाला कसे वाटले? तुमच्या आयुष्यात त्याचा उपयोग कसा करणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ ज्या मित्रांना प्रेरणा हवी आहे त्यांच्यासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.